ज्या विद्यापीठात शिपाई म्हणून काम केलं त्याच विद्यापीठात शिकून अखेरीस मिळवली इतिहास विषयात PhD.
मी चंद्रकांत श्रीपती पाटील. माझं गाव हे राधानगरी तालुक्यातील ग्रामीण भाग म्हणून ओळखला जातो. वडील शेतकरीच. 2014मध्ये आमच्या वडिलांचं निधन झालं. घरची जबाबदारी पडल्यामुळे शिक्षणामध्ये माझा खंड पडला. 2010मध्ये आम्ही विद्यापीठात आम्हाला एक क्लास 4 मध्ये शिपाई म्हणून रुजू झालो. सुरुवातीला शिपाई म्हणून आम्हाला क्लासरूम उघडणे, लॅब उघडणे, त्याचबरोबर इतर कार्यालयीन पत्रव्यवहार, असं आमचा एक दिवसभर आमचं एक टाइम टेबल हे सुरूच असतं.
चंद्रकांत यांना शिक्षण अर्धवट राहिलं याची कायम जाणीव होत होती आणि हीच गोष्ट त्यांना स्वस्थही बसू देत नव्हती.
आवड असेल तर सवड मिळते त्या मताप्रमाणे जर आपल्याला आवड असेल एखाद्या गोष्टीत तर आपण काम सांभाळून सुद्धा आपण कोणतीही गोष्ट करू शकतो. राशीनकर सर म्हणून जी केमिस्ट्रीचे प्राध्यापक आहेत, अनायसे त्यांचे पेपरला वाचलं होतं की 10-12 वेळा SET NET आहे, गिनीज वर्ल्ड बुकात त्यांची नोंद आहे. आणि त्या माध्यमातून त्यांना मी भेटलो की अहो सर, मला पण PhD करायचं, मी असे ड्रेसवर गेलो होतो. आणि ते म्हणलेत की अरे पाटील म्हणलेत काही अडचण नाही तुला SET NET करणे, तू सहज सहज करू शकते. असं तिने मला एक थोडासा पुशअप केला, थोडं एक त्याने मला एक प्रेरणा चांगली दिली त्या माध्यमातून, तुझ्यासाठी पाटील हे काहीच अडचणीचं नाही की ज्या गोष्टीला रेग्युलर विद्यार्थी 4-5 4-5 वर्षे करतो ती मी एक वर्षात मी SET त्यावेळी 2017ला क्लिअर केली. त्यामुळे थोडंसं आपले पण आत्मविश्वास वाढला आणि आता SET झाला आहे तर PhDसाठी पण पुढे ट्राय करा. विद्यापीठाचं एक शैक्षणिक वातावरण आणि आपली सुरुवातीपासून एक शिक्षणाप्रती असणारी जी आवड, जी आपलं थांबलेलं शिक्षण हे पुन्हा सुरू करण्याची या माध्यमातून एक उभारी मिळाली आणि पुन्हा मी शिक्षण सुरू केलं.
पण त्यांना अनेक अडचणींना सामोरं जावं लागलं. आजारी असल्यानं त्यांची पत्नी गेली आणि ते एकटे पडले.
आणि आमच्या पूर्ण ताकदीने जेवढं आम्हाला शक्य होईल त्या पद्धतीने आम्ही प्रयत्न केला, परंतु त्या आमच्या काही म्हणजे आता आम्हाला यश लाभलं नाही. त्यानंतर मिसेसचं निधन झालं. निगेटिव्हिटी मनात येते किंवा इतर थोडंसं जे मनातलं काहीतरी विचार, काही गोष्टी बाजूला जाण्यापेक्षा आपल्या आवडत्या विषयात आपलं मन झोकून द्यावं असा एक विचार समोर आला. आणि आपलं थोडंसं मध्ये थांबलं होतं PhDचं काम, की परत त्या ठिकाणी आपण त्या कामात आपण गुंतून राहिलो. आणि आपला जो संशोधनाचा विषय हा शिक्षणा रिलेटेड असावा अशा पद्धतीचा माझ्या सुरुवातीपासूनच हा थोडा एक मनोदय होता. आणि याच माध्यमातून मी माझा विषय निवडताना दक्षिणी मराठा संस्थानातील एक शैक्षणिक इतिहास अशा शीर्षकाखाली विषयाची निवड केली. त्यामध्ये जो दक्षिण महाराष्ट्र आणि उत्तर कर्नाटक या पट्ट्यामध्ये स्वातंत्र्यपूर्व कालखंडामध्ये जी 18 संस्थानं होती, या संस्थानामध्ये ब्रिटिशांनी जी आधुनिक मॉडर्न एज्युकेशन सिस्टीम सुरू केली, आधुनिक शिक्षण व्यवस्था, आणि या आधुनिक शिक्षण व्यवस्थेचा येथील ज्या सत्ताधीशांनी किंवा संस्थानिकांनी कशा पद्धतीने याचा स्वीकार करून आपल्या सर्वसामान्य बहुजन वर्गातील ज्या विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या प्रवाहात आणण्यासाठी त्यांनी संस्थानामार्फत आणि कशा पद्धतीची या योजना आखल्या, अशा एक 11 संस्थानांचा मी या एज्युकेशन स्टडी या माझ्या या प्रबंधात मी केलेला आहे. आणि याच माध्यमातून डॉक्टर चंद्रवदन नाईक सर यांच्या मार्गदर्शनाखाली मी ऑगस्ट 2024 मध्ये अलीकडेच PhD पूर्ण केली.
आयुष्यात येणाऱ्या अडचणींच्या ओझ्याखाली आपण अनेकदा फक्त भरडलं जात असतोय, पण खऱ्या अर्थानं जीवन जगणाऱ्यांची संख्या फारच कमी असते. अशाच एका चौकटीत आपलं आयुष्य थांबून राहतं, पण चंद्रकांतसारखे लोक त्या चौकटीत तोडून स्वतःसाठी स्वातंत्र्याचा मार्ग मोकळा करतात. चंद्रकांत यांच्या या प्रवासाला खऱ्या अर्थानं जिद्द, आत्मसन्मान आणि स्वातंत्र्याची गोष्ट म्हणू शकतो. सकाळ अशा लोकांना सलाम करताय.